दौंड तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे दौंड तालुक्यामधील चौफुला येथील अंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी अकरा वाजण्याच्या सुमारास गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे कला केंद्रामध्ये हवेत गोळीबार झाल्याची माहिती यवत पोलिसांनी दिली आहे गोळीबार गणपत जगताप बाबासाहेब मांडेकर आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी केलाय अशी प्राथमिक माहिती मिळते गोळीबार केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे मात्र या सर्व घटनेवरून आमदार रोहित पवार यांनी पोलीस प्रशासनावरच गंभीर आरोप केले हा गोळीबार एका सत्ताधारी आमदाराच्या भावानं केला असल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय आणि हे प्रकरण दडपण्याचं काम पोलीस सध्या करत असल्याचा आरोप देखील रोहित पवारांनी केला आहे यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोंड तालुक्यामध्ये अंबिका कला केंद्र हे शासन मान्यता प्राप्त कला केंद्र आहे या कला केंद्रामध्ये एकवीस तारखेला के रात्री साडे दहा ते साडे अकराच्या सुमारास त्या कला केंद्रामध्ये कला रूममध्ये फायरिंग झाल्याची घटना घडलेली होती अशी माहिती मीडियामार्फत आमच्यापर्यंत पण आलेली होती या अनुषंगाने काय झालं या अनुषंगाने परत रिपीट करू का मग यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडे दहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कुणी दिलेलं नव्हतं पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आमदारे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रितसर फिर्याद दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे कलाकेंद्रा त्या कलाकेंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत थँक्यू मुलगी एक जखमी झाली अशी चर्चा होती यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेली नाही आहे कुणीही जखमी नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत हे जे नावं आता एफ आय आर मध्ये आलेले आहेत दे आता तपास करणं सुरू आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत एफ आय आर आता दाखल झालेली आहे होत आहे नाही आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे माहिती राजकीय काही आता ने ने तेंच आता तपास पुढला सुरू आहे आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये की काय हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का कारण घटनाहून हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलेलं नव्हतं कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहितीही कुणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित त्याच्यामध्ये घडलेली नाहीये पुढील तपास सुरू आहे आपल्याला मालकांनी लपून घाबरलेला होता त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती त्याने आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये बंधन आहे की नाही रात्री बारा एक वाजेपर्यंत चालू असेल अशा घटना घडतील त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन त्या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते तपासण्यात पण येते ही घटना साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान आहे लोकांना महिलांचे आणि सर गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात पण ह्या महिलांची चौकशी होत नाही ह्या महिलांवरती आपण काही अपेक्षा नाही काही चौकशी करणार आहात त्या महिन्यात नाही अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल पवन साळवे झुवा न्यूज दौड